नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा धक्का. भाजपचे युवा नेते आणि भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा, तर भाजपला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्षाकडून जय्यत तयारी करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी रविवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे राजीनामा दिला असल्याचे समजते. तर येत्या काळात परतूर विधानसभा मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ हवा असल्याचे कारण देत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तर परतूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व राहुल यांचे वडील बबनराव लोणीकर हे करत आहेत. त्यातच आता राहुल लोणीकर यांनी परतूर विधानसभा मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्याकरिता राजीनामा दिला असल्याचे यांनी चर्चा रंगली आहे. तर राहुल लोणीकर हे मतदारसंघातून स्वतः उभे राहणार की वडिलांना मदत करण्यासाठी त्यांनी राजीनामा दिला आहे हे स्पष्ट होत नसल्याने सर्वांचेच लक्ष त्यांच्या भूमिकेकडे लागून राहिले आहे. तर राहुल लोणीकर यांनी आतापर्यंत भाजपा युवा मोर्चामध्ये अनेक संघटनात्मक पदे भूषवली आहेत. त्याशिवाय काही काळ ते जालना जिल्हा परिषदेचे सदस्य देखील राहिलेले आहेत. त्यासोबतच ते काही काळ जालना जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षसुद्धा होते. त्यामुळे राहुल लोणीकर यांच्या राजीनाम्यामुळे एक जालना जिल्ह्यामध्ये एक वेगळी शंका येत आहे. त्यामुळे युवा वर्गात त्यांची चांगली क्रेजसुद्धा निर्माण झाली आहे. दुसरीकडे बबनराव लोणीकर यांनी हे परतूर मतदारसंघाचे तीन वेळा प्रतिनिधित्व केले. दोन हजार चौदा सालच्या भाजप शिवसेना युतीच्या सरकारमध्ये ते पाच वर्षे राज्याचे स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री होते. या काळी त्यांनी आघाडी सरकारच्या काळात कोट्यवधी रुपयांच्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचा निधी हडप केल्याने कामे रखडल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या रखडलेल्या पाणीपुरवठा योजनेतील भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आणून त्यांनी हडप केलेल्या ग्रामपंचायतीचा निधी सरकारकडे पुन्हा जमा करण्यास लावला होता. दरम्यान भाजपचे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचे पुत्र आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी आपल्या युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. अद्याप तरी परतूर विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित करण्याकरिता मी राजीनामा दिल्याचं राहुल लोणीकर म्हणाले. ते याचं नेमकं खरं कारण काय हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टीचे नेते निवडणुकीमध्ये लक्ष केंद्रित करण्यासाठी पदाचे राजीनामे देतात, भाजपच्या पायाखालची माती लोकसभेपासून सरकली आहे का?
याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.